श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले स्वागत आहे. श्रोते हो, मी आपल्याला श्रीकांत सिनकर यांची एक थरारक पोलीस तपास कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे अरब प्रेयसीचा खून. श्रोते हो, या कथेचा भाग दुसरा. या कथेच्या पहिल्या भागात आपण बघितलं की माहीम पोलीस स्टेशनच्या हद्दीत गोपी टँक समोर गोणपाटात एका स्त्रीचं प्रेत मिळून आलेलं आहे. तिच्या हातावर सावित्रा असं गोंदलेलं आहे व ती नेपाळी असावी असा संशय आहे. इन्स्पेक्टर वाकटकर हे या गुन्ह्याचा तपास करताना त्यांना सुरुवातीला काहीही क्लू मिळत नाही. परंतु 22 दिवसानंतर एके दिवशी सकाळी एका अज्ञात व्यक्तीचा फोन येऊन तो एक महत्त्वाची माहिती सांगतो. त्यानुसार इन्स्पेक्टर वाकटकर व टीम कामाठीपुरा 8व्या गल्लीत मुसा बिल्डिंगमध्ये जाते व तिथून आता तपासाला गती मिळालेली आहे. श्रोते हो, अरब प्रेयसीचा खून या कथेचा पुढील भाग दुसरा. दिनांक 16 सप्टेंबर रोजी सकाळी गोपी टँक मार्केटच्या दारात ज्या गोणीतून तो मृतदेह बाहेर आलेला होता त्याच दुर्दैवी स्त्रीचे म्हणजे सावित्राचे उर्फ चंपाचे अनेक फोटो त्या अल्बममध्ये होते. आणि विशेष म्हणजे या फोटोंपैकी बऱ्याच फोटोंमध्ये त्या चंपाबरोबर एक उंच सशक्त एक रूपवान अरबही होता. चंपा आणि तो अरब या दोघांचे एकत्र फोटो पाहून चंपाचा आणि अरबाचा काहीतरी संबंध असावा ही गोष्ट आपोआप समजून येत होती. प्रश्न असा होता की मृत स्त्रीचे फोटो पाहताच आपण योग्य ठिकाणी येऊन पोचलो आहोत याची वाकटकरांना खात्री वाटली. परंतु त्याचवेळी वाकटकरांसारखा निष्णात अधिकारी समजून चुकला की या साऱ्या प्रकरणामागे काहीतरी जबरदस्त गूढ आहे. या एवढ्या किमती वस्तू या म्हातारीकडे कशा? या खून प्रकरणाबरोबर म्हातारीचा काही संबंध आहे का? वाकटकरांनी फोटोंचा अल्बम द्रौपदीसमोर धरून जरा दरडावून विचारलं, ही कोण आहे? चंपा, म्हातारी सावकाश म्हणाली. आणि ही आता कुठे आहे? ती एका गिरायकाबरोबर पळून गेली. कधी? आठवत नाही. म्हातारी जसजशी उडवाउडवीची उत्तर देत होती तसे तसे वाकटकर भडकत होते. या म्हातारीला खाऊ की गिळू असं त्यांना वाटलं. वाकटकरांनी त्या म्हातारीकडे पुन्हा एकदा रोखून बघितलं आणि नंतर ते तिला चाव्या दाखवत शांतपणे म्हणाले, या चाव्यांचं कपाट कुठे आहे? मला ते कपाट उघडायचं आहे. म्हातारी गोंधळून गेली. तिच्या घरात गोदरेजचं कपाट नव्हतं, परंतु ज्या अर्थी तिच्या पानाच्या चंचेत चाव्या सापडल्या होत्या त्या अर्थी तिला कपाटाचं स्पष्टीकरण करणं आवश्यक होतं. ती म्हणाली, या चाव्या माझ्या मुलीच्या आहेत. तुझ्या मुलीचं नाव काय? रत्नाबाई. कुठे आहे ती? अंधेरीला, तिथेच राहते.
वाकटकरांनी मिळालेला सारा माल आपल्या ताब्यात पंचनामा करून घेतला आणि द्रौपदीचं दरवाजा बंद करून ते खाली आले. म्हातारीला लगेच स्टेशन वॅगनमध्ये बसवण्यात आले आणि CIDची स्टेशन वॅगन अंधेरीच्या रोखाने धावू लागली. या प्रकरणातील एक संशयित बाई हाती सापडून वाकटकर तसे समाधानी नव्हते, कारण चंपा किंवा सावित्रा मर्डर केसवर अद्यापही प्रकाश पडलेला नव्हता. केवळ द्रौपदीजवळ काही उंची वस्तू सापडल्या म्हणून ती या प्रकरणात नेमकी कुठे बसते हे प्राथमिक चौकशीत समजत नव्हते. कामाठीपुऱ्याहून वाकटकरांची पार्टी अखेरीला येऊन थडकली ती अंधेरीला. अंधेरीला वर्सोवा रोडवर एक भपकेबाज सोसायटी उभी होती. त्या सोसायटीचं नाव होतं Vishwaprakash apartment cooperative housing society. या सोसायटीत एक भपकेबाज फ्लॅट होता. हा फ्लॅट आपली मुलगी रत्ना हिचा आहे असं द्रौपदीचं म्हणणं होतं. वाकटकर जेव्हा या फ्लॅटवर पोहोचले तेव्हा रत्ना घरातच होती. हा फ्लॅट पाहताच वाकटकर स्तंभित झाले. पॉश या एका शब्दात ज्याचं वर्णन करता येईल असा हा अद्ययावत फ्लॅट होता. परंतु रत्नाकडे पाहताच ती या फ्लॅटची मालकीण असेल या गोष्टींवर कोणाचाही विश्वास बसला नसता. रत्ना 32 वर्षाची एक बाई होती आणि ती 2 मुलांची आई होती. प्रत्यक्ष द्रौपदी कामाठीपुऱ्यातील एका भिकार कुंटणखान्यात राहत होती. तिची मुलगी रत्ना 50-60 हजार रुपयांच्या अलिशान फ्लॅटमध्ये राहत होती, ती एकटी. या गोष्टींची संगती लागत नव्हती. वाकटकरांनी या फ्लॅटची पाहणी सुरू केली. 5-6 खोल्यांच्या या फ्लॅटमध्ये एक खोली अशी होती की त्या खोलीचे दार चावी लावून बंद करण्यात आले होते. हे बंद दार पाहता म्हातारीजवळ चाव्यांचे जे दोन जोडगे सापडले होते त्याची वाकटकरांना आठवण झाली. त्यांनी या चाव्यांच्या साहाय्याने ही खोली उघडली. ही खोली म्हणजे एक बेडरूम होते. वाकटकरांनी जेव्हा या बेडरूमची नीट पाहणी करण्यास सुरुवात केली तेव्हा त्यांना असे समजून आले की पलंगावरची गादी एकदम नवी कोरी करकरीत आहे. इतकंच नव्हे तर गादीवरल्या उशा देखील कोऱ्या करकरीत आहेत. याच बेडरूममध्ये गोदरेजचं कपाट होतं. वाकटकरांनी ज्या चाव्या जप्त केल्या होत्या त्यापैकी एका चावीनं हे कपाट उघडण्यात आलं. या कपाटात अनेक उंची साड्या, इतर सामान होतं. या साऱ्या सामानाची उलथापालथ झालेली होती. याच कपाटात दागिन्यांचे अनेक बॉक्स होते, परंतु रिकामे होते. या बॉक्समधील सारे दागिने नाहीसे झाल्याचे लक्षात येत होते. याच कपाटात एकूण 24 कव्हर्स सापडली. ही सारी कव्हर्स कॅसेटची होती. याच कॅसेट्स वाकटकरांना प्रथम द्रौपदीच्या कुंटणखान्यात मिळाल्या होत्या. या बेडरूममध्ये 2 रिकाम्या सुटकेसही होत्या. या बेडरूममध्ये जो पलंग होता त्या पलंगाजवळील भिंतीवर काही काळसर डाग वाकटकरांना आढळले. हे डाग जेव्हा नीट पाहण्यात आले तेव्हा ते डाग रक्ताचे असल्याचं वाकटकरांच्या लक्षात आलं. रक्ताचे हे सुकलेले डाग पाहताच वाकटकरांना मनोमन आनंद झाला. सावित्रा उर्फ चंपाचा खून याच फ्लॅटमध्ये झाला आहे याबद्दल त्यांच्या मनात आता संशय राहिला नव्हता. त्यांनी आपली भेदक नजर रोखली आणि तिला फैलावर घेण्यास सुरुवात केली. या खून प्रकरणात याच मायलेकींचा हात असला पाहिजे याची त्यांना पक्की खात्री झाली.
म्हातारी द्रौपदी काय किंवा तिची मुलगी रत्ना काय, या दोघी अगदी आरंभी बोलायला तयार नव्हत्या. परंतु त्यांनाही कल्पना नव्हती की आपली गाठ कोणाबरोबर आहे. अमानुष खुनी रामन राघवन, धूर्त खुनी फिरोज दारूवाला, अमानुष खुनी रामलू अशा एकाहून एक अधिक भयानक खुन्यांना बोलते करणाऱ्या वाकटकरांना या दोन बायकांना बोलते करण्यास फारसा वेळ लागला नाही. आणि नंतर जी काही माहिती बाहेर आली ती धक्कादायक होती. कोणाचंही मन रवावं, कोणालाही हळहळ वाटावी अशी एक विलक्षण शोकात्मक कहाणी समोर आली होती. पाताळयंत्री म्हातारीचे खरे स्वरूप वाकटकरांसमोर उघडे होते. ती कहाणी अशी होती. चंपा 3 वर्षाची असताना मुंबईत आलेली होती. आली नव्हती, तिला मुंबईत आणण्यात आले होते. चंपा आणि तिची मोठी बहीण जी अवघी 4 वर्षाची होती तिला चंपाबरोबर मुंबईत आणण्यात आले होतं. या दोन चिमण्या मुली कोल्हापूरजवळील एका खेडेगावात राहत होत्या. गरीब घरात त्या दोघींनी जन्म घेतला होता. हा जणू त्या दोघींचा फार मोठा गुन्हा झाला होता. कामाठीपुऱ्यात देहाचा बाजार मांडणाऱ्या घरवाली द्रौपदीनं या दोन्ही बहिणींना विकत घेतलं होतं. रोख 100 रुपये मोजून आणि प्रत्येकीचा भाव 50 रुपये करून द्रौपदी या दोघींना मुंबईत घेऊन आली होती. लाख मोलाच्या मानवी देहाची किंमत द्रौपदीनं 50 रुपये केली होती आणि पुढील भविष्यकाळात या चिमण्या पोरीचा बाजार मांडून द्रौपदी हजारो रुपये मिळवणार होती. चंपाच्या मोठ्या बहिणीचं नाव होतं सावित्रा. हळूहळू मुंबईतील एका बकाल विभागात या दोन्ही मुली वाढू लागल्या. त्या दोघींचे शरीर हळूहळू आकार घेऊ लागले. तारुण्याच्या खुणा असते असते या दोघींच्या अंगावर उमटू लागल्या. द्रौपदीला 2 मुलं होती. मोठी मुलगी रत्ना आणि धाकटा मुलगा शंकर. या दोघांबरोबर चंपा आणि सावित्रा वाढत होत्या. अजाणतेपणी मुंबईत आलेल्या या दोघींना आपलं घरदार वगैरे काही माहीत नव्हतं. द्रौपदीलाच त्या आई म्हणून हाक मारायच्या. द्रौपदी रोजच्या रोज चंपा, सावित्रा आणि रत्नाला न्याहाळीत बसायची. तिच्या भविष्याच्या या तिघीजणी आधार होत्या. या तिघींनाही ती भर बाजारात धंद्यासाठी उभी करणार होती. परंतु पुढे एका आजारात सापडून सावित्राला अकाली मृत्यू झाला आणि सावित्रा या जगातून नाहीशी झाली. पुढे भराभर दिवस जात होते, महिने पालटत होते, वर्ष सरकत होती. चंपा मोठी झाली होती. अखेर ही गोरीपान चंपा अर्धवस्त्र अवस्थेत धंद्याला उभी राहिली. द्रौपदीनं जे भांडवल चंपामध्ये गुंतवलं होतं ते आता ती परत मिळवू पाहत होती. शरीर संबंधाचा किंवा या धंद्याचा चंपाला तिटकारा वाटत नव्हता. वर्षानुवर्ष उघड्या डोळ्यांना ती हा धंदा पाहत होती आणि या धंद्याच्या ठिकाणी ती लहानाची मोठी झाली होती. चंपा आणि रत्ना आता दोन्ही वयात आल्या होत्या. चंपाचं शरीर हळूहळू मादक बनवू लागलं होतं. रत्ना रंगानं सावळी होती तर चंपा भलतीच गोरी होती.
1965 साली रत्नाच्या आयुष्याला एक वेगळं वळण लागलं. विले पार्ले येथे लोखंडाचा व्यापार करणारा एक व्यापारी द्रौपदीच्या कुंटणखान्यात आला. त्यानं रत्नाला बघितलं आणि तिच्यावर खुश झाला. ही सावळी रत्ना त्याला भलतीच आवडली. तो वारंवार रत्नाकडे येऊ लागला. तिच्या शरीरासाठी हा व्यापारी हपापलेला होता. त्या व्यापाराचं नाव होतं युसुफ लोखंडवाला. युसुफ लोखंडवाला रत्नासाठी एवढा वेडा झाला की तो तिच्याबरोबर लग्न करून मोकळा झाला. रत्नाची रशिदा झाली. रत्नानं मुसलमान धर्म स्वीकारला आणि ती रशिदा युसुफ अली लोखंडवाला या नावानं वावरू लागली. पण गंमत अशी होती की लग्नानंतरही रत्ना आपल्या आईकडेच राहत होती. मात्र तिनं वेश्या व्यवसाय सोडला होता. युसुफ रोज या कुंटणखान्यात रत्नाला भेटायला यायचा. कधी कधी तो 2-2 4-4 दिवस तिथे राहायचाही. या युसुफपासून पुढे रत्नाला 2 मुली झाल्या. त्या दोघींची नावं वजीरा आणि बानू होती. इथं चंपाचं तारुण्य आणि सौंदर्य दिवसेंदिवस वाढत होतं. चंपात होत असलेला बदल द्रौपदीच्या लक्षात येत होता. चंपाची मिळकत वाढावी आणि तिला चांगली गिऱ्हाईकं मिळावीत या विचारानं द्रौपदीने चंपाला नम्रात पाठवायचं ठरवलं आणि 1973 साली तिनं चंपाला फोरास रोडवरील 47 नंबरच्या खोलीत ठेवलं. या खोलीत काही सुस्वरूप वेश्या होत्या आणि हा कुंटणखाना जरा आकर्षक होता. चंपा इथे धंदा करू लागली. या ठिकाणी चंपानं वर्षा दीड वर्षातच आपलं शरीर विकून 10,000 रुपये मिळवले. ही सारी रक्कम तिनं द्रौपदीला दिलेली होती. या सुमारास आणखीन एक घटना घडली होती. द्रौपदीकडे आणखीन एक मुलगी हाच व्यवसाय करत होती. या मुलीचं नाव होतं कमला. द्रौपदीच्या कुंटणखान्यात आल्यानंतर पार्ल्याचा युसुफ लोखंडवाला जसा रत्नासाठी वेडा झाला होता, तसाच या कमलासाठी त्याच कुंटणखान्यात नियमित येणारा शिवाजी शिंदे नावाचा तिशीतला तरुण वेडा झालेला होता. या शिवाजीचा घाटकोपर पंतनगर येथे भाजीचा धंदा होता. त्याचे लग्नही झाले होते. त्याला 2 मुलंही होती. परंतु हा शिवाजी कमलाच्या नादी लागला होता. पुढे ही कमला या शिवाजीबरोबर पळून गेली होती आणि नंतर ती आणखीन एका माणसाबरोबर पळून गेली होती. हा शिवाजी नेहमी द्रौपदीच्या मुसा बिल्डिंगमध्ये येत होता. द्रौपदी, रत्ना, रत्नाचा नवरा युसुफ आणि चंपा या सर्वांबरोबर त्याचा चांगला परिचय झालेला होता. पुढे पुढे हा शिवाजी द्रौपदीकडेच राहू लागला होता. इथं रत्नाच्या दोन्ही मुली मोठ्या होत होत्या. या दोघींना युसुफ लोखंडवालाने पार्ल्याला आपल्या घरी आणून ठेवले होते. इतकेच नव्हे तर या दोघींना त्याने पार्ल्यामधील एका कॉन्व्हेंट स्कूलमध्ये दाखल केले होते. आजही या दोन्ही मुली कॉन्व्हेंटमध्ये पुढील शिक्षण पूर्ण करत होत्या. 1973 मध्ये चंपाच्या आयुष्याला एक अचानक वेगळं वळण मिळालं. चंपाचं नशीब एकदम फळफळलं होतं. कोल्हापूरजवळील एका खेडेगावातील एका झोपडीत अत्यंत दरिद्री घरात चंपानं जन्म घेतला होता. त्या चंपाच्या जीवनात 1973 साली एक साक्षात लाखोपती आसामी आली. त्या आसामीचं नाव होतं मोहम्मद अब्दुल्ला युसुफ.
हा महम्मद जातीधर्मानं अरब होता. अरेबियन आखातातील बहरीनमध्ये हा एक मोठा उद्योगपती होता. महम्मद अरब हा तसा रंगेल होता. रुबाबदार आणि देखणा अरब होता. जेव्हा तो भारतात यायचा तेव्हा तो वेगवेगळी वेश्यागृह पालथी घालायचा. मुंबईत असे एकही भपकेबाज वेश्यागृह नव्हते जे अरबाने पाहिले नव्हते. अरबाला पैशाची फिकीर नव्हती. त्याला त्याच्या मनाजोगती बाई फक्त हवी होती. हा महम्मद अरब 1973मध्ये मुंबईत आला आणि शरीरसुखाची भूक भागवण्यासाठी तो फोरास रोडवरील 47 नंबरमध्ये शिरला. चंपाची आणि या कुबेर अरबाची पहिली भेट झाली ती इथे. चंपाला पाहून अरब एकदम थक्क झाला. त्याच्यासमोर चंपाच्या रूपानं एक साक्षात मदन बाण उभा होता. चंपासारखी सौंदर्याची खाण पाहून अरब खुश झाला. ती सबंध रात्र त्यानं चंपाबरोबर काढली आणि त्या रात्री त्यानं चंपावर अक्षरशः नोटांचा पाऊस पाडला. या चंपानं अरबाला वेड लावलं. त्याने इतके अनुपम सौंदर्य आपल्या आयुष्यात जणू प्रथमच बघितलं होतं. तशा चंपा त्याला तृप्त करीत होती. आपली शरीर सुखाची भूक जगात जर कोणी भागवू शकत असेल तर ती चंपाच, अशी त्याची धारणा झाली होती. त्याच्या डोक्यात फक्त चंपाचाच विचार घोळू लागला. मुंबईच्या मुक्कामात अरब चंपाला बरोबर घेऊन पॉश हॉटेलातून राहू लागला. मुंबईतील एकही 5 स्टार हॉटेल त्यानं सोडलं नव्हतं. हा अरब चंपासाठी इतका वेडा झाला होता की त्याची केवळ एक झलक सांगायची झाली तर चंपाला बरोबर घेऊन हा अरब भायखळ्याच्या हॉटेल हेरिटेजमध्ये 2 महिने राहिला होता. या 2 महिन्याचं बिल 22,000 रुपये झाले होते. यावरून सहज कल्पना करता येईल की चंपासाठी हा अरब काय वाटेल ते करण्यास तयार झाला होता. पैशाचा काही प्रश्न नव्हता. साधारणतः आपल्याला जास्तीत जास्त पैसा कसा मिळेल याचाच विचार प्रत्येकजण करत असतो, परंतु इथे वेगळाच प्रकार होता. आपल्याजवळ जो आहे तो पैसा कसा खर्च करायचा हाच विचार अरबाच्या डोक्यात होता. आपल्या मुंबईच्या मुक्कामात त्यानं चंपाला किती उंची वस्तू भेट म्हणून दिल्या, त्याला काही सीमा नव्हती. या वस्तूंमध्ये टेप रेकॉर्डर, ट्रान्झिस्टर्स, साड्या, सेंट्स, असंख्य दागिने होते. 1973मध्ये अरब भारतातून निघून गेला, परंतु त्याचा आणि चंपाचा पत्रव्यवहार सुरू होता. हा पत्रव्यवहार इंग्रजीतून चालायचा. चंपाला इंग्रजी लिहिता येत नव्हतं, परंतु अरबानं तिची अडचण दूर केली होती. फोरास रोडच्या जवळ असलेल्या बेलासिस रोडवर एक पोस्ट ऑफिस होतं. या पोस्टाबाहेर एक खाजगी क्लार्क बसायचा. त्याचं नाव होतं रमजान अली. अरब आपली सारी पत्र रमजान अलीच्या पत्त्यावर पाठवायचा. ही पत्र रमजान अली चंपाला नेऊन द्यायचा आणि वाचूनही दाखवायचा. चंपा याच रमजान अली मार्फत अरबाला पत्रांची उत्तरं पाठवत होती. या पत्र व्यवहाराच्या बाबतीत अरब इतका वक्तशीर होता की दर आठवड्याला 2 पत्र चंपाला पाठवत होता. इतकंच नव्हे तर दरमहा हा अरब चंपाला 5,000 रुपये पाठवत होता. ही रक्कम दरमहा रमजान अलीकडे ब्रिटिश पोस्टल ऑर्डरच्या रूपानं यायची. या पोस्टल ऑर्डर कॅश करून रमजान अली चंपाला रक्कमा देत होता.
रमजान अलीला तू भाऊ मान असं अरबानं चंपाला सांगितलं होतं. अरब चंपासाठी वेडा झाला ही गोष्ट म्हातारीच्या लक्षात आली होती. अरबाकडून जास्तीत जास्त पैसा कसा काढता येईल या विचारात ती नेहमी असायची आणि त्याचवेळी तिला अशी भीती वाटायची की चंपा अरबाबरोबर पळून तर जाणार नाही ना, कारण चंपा आता नुसती चंपा वेश्या राहिली नव्हती, ती आता साक्षात सोन्याची अंडी देणारी कोंबडी झाली होती. 1974मध्ये अरब पुन्हा भारतात आला, परंतु एअरपोर्टवर उतरल्यानंतर हा माणूस थेट फोरास रोडवर आला आणि चंपाला बरोबर घेऊन तो ओबेरॉय शेरेटनमध्ये येऊन थांबला. या मुक्कामात त्याने जवळजवळ साराच भारत देश चंपाला दाखवला. कलकत्ता, दिल्ली, मद्रास, काश्मीर पासून भारतातील सारी थंड हवेची ठिकाणं पालथी घालण्यात आली. हा सारा प्रवास एअर कंडिशन रेल्वे डब्यातून तर कधी अलिशान इम्पाला गाडीतून होत होता, तर बराचसा प्रवास साक्षात विमानानेच पार पाडला होता. आता चंपा आणि अरब या दोघांमध्ये एक वेगळं नातं निर्माण झालं होतं. या दोघांचं एकमेकांवर प्रेम बसलं होतं. शरीरानं ती दोघं कधीच एकत्र आली होती, परंतु आता मनही एकत्र आली होती. अरब पुन्हा अरबस्तानात जायला निघाला तेव्हा दोघेही भावनावश झाले होते. चंपा त्याला सोडायला एअरपोर्टवर गेली होती तेव्हा तिचे डोळे पाणावलेले होते. चंपाच्या निमित्तानं अरबाचा परिचय द्रौपदी, रत्ना, युसुफ लोखंडवाला आणि शिवाजी भाजीवाला यांच्याबरोबर झालेला होता. चंपानं नशीब काढल्याचं समाधान या सर्वांना वाटत होतं, परंतु म्हातारी अजूनही समाधानी नव्हती. तिला फार मोठे घबाड हवे होते. वास्तविक तिने चंपाला 50 रुपयांना विकत घेतले होते, तर आपला देह विकून चंपानं म्हातारीला हजारो रुपये मिळवून दिले होते. परंतु म्हातारी जबरदस्त लोभी वृत्तीची बाई होती. मार्च 75मध्ये अरब पुन्हा भारतात आला त्यावेळी त्याने काही वेगळा विचार केला होता. त्याच्या डोक्यात यावेळी चंपाच्या भवितव्याचा विचार होता. चंपानं त्या नरकवासात राहू नये असं त्याला मनोमन वाटत होतं. इतकंच नव्हे तर आपल्याखेरीज तिला आणखी कोणी स्पर्श करू नये अशी तिची इच्छा होती. मार्च 75मध्ये अरबानं चंपाला हा धंदा सोडण्यास सांगितले. त्यावेळी तो तिला असंही म्हणाला की मी तुला फ्लॅट घेऊन देतो, तिथं तू माझी बायको म्हणून राहा, पण आयुष्यभर हा धंदा करू नकोस. मी तुला दरमहा पैसे पाठवतच राहीन. एवढं बोलून अरब गप्प बसला नाही. त्याने अंधेरीला वर्सोवा रोडवर समुद्राजवळच चंपासाठी एक भपकेबाज फ्लॅट पाहिला आणि रोख 40,000 रुपये भरून त्याने हा फ्लॅट खरेदी केला. या खरेदीचे सारे कागदपत्र त्याने चंपाच्या नावाने केले होते. चंपाचे आणि अरबाचे संबंध जसे वाढत होते तसतसे चंपाच्या मनात अरबाबद्दल अधिक प्रेम वाढत होते. तिनं अरबाने दिलेले अत्यंत उंची असे मंगळसूत्र त्याच्याच नावानं आपल्या गळ्यात घातलं होतं. हे मंगळसूत्र घातल्यानंतर चंपा पुढे नेहमीच चंपा M.A. Yusuf Mohammed Abdullah या अरबाच्या नावाने वावरू लागली आणि म्हणूनच अरबाने जेव्हा हा फ्लॅट घेतला तेव्हा त्याने चंपाच्या याच नावाने तो केला होता.
या फ्लॅटची मूळ मालकीण मिस रुखमा बख्तानी नावाची एक बाई होती. ही बाई विश्वप्रकाश अपार्टमेंट कोऑपरेटिव्ह सोसायटीत राहत होती. आपण आपला फ्लॅट चंपा M.A. Yusuf हिला विकला असल्याचे पत्र या रुक्मा भक्तानीने सोसायटीला दिले होते. दिनांक 1 एप्रिल 75 पासून चंपा या फ्लॅटवर राहायला आली. फ्लॅटसाठी आवश्यक ते फर्निचर खरेदी करण्यात आले होते. चंपा आता नरकातून बाहेर पडली होती. ज्या नरकातच ती खितपत मरणार होती त्याच नरकातून तिची सुटका झाली होती. देहविक्रीचा तिचा व्यवसाय बंद झाला होता आणि ती आता चांगलं जीवन जगणार होती. आणि हे सारं घडण्यासाठी एक अरब तेवढा कारणीभूत झाला होता. आता प्रश्न असा होता की अरब पुन्हा आपल्या देशात गेल्यानंतर चंपानं या फ्लॅटमध्ये एकटंच राहायचं का? अरब मे महिन्यात पुन्हा भारतातून जाणार होता. यावर द्रौपदीने तोडगा काढला. रत्ना लग्न होऊनही तिच्याचकडे राहत होती. हा फ्लॅट म्हणजे रत्नालाही चांगला आधार झालेला होता. चंपाबरोबर रत्नाने पण याच फ्लॅटमध्ये राहावे असे द्रौपदीने सुचवले आणि अरबाने या गोष्टीला मान्यता दिली. अरब मे महिन्यात पुन्हा बहारीनला निघून गेला आणि रत्ना आपल्या दोन मुलींसह वर्सोव्याच्या फ्लॅटवर राहायला आली. तिच्या दोन्ही मुली याच फ्लॅटवर राहत होत्या. रत्नाचा नवरा युसुफ लोखंडवाला आठवड्यातून 2-3 वेळेला फ्लॅटवर यायचा. अरब जरी बहरीनला निघून गेला होता तरी तो पूर्वीप्रमाणे चंपाला नियमितपणे पैसे पाठवत होता. आता चंपाला कसलीच कमतरता नव्हती. ती अगदी सुखाने दिवस काढत होती. पैशाची तर तिला कमतरता नव्हतीच. चंपा सुखवस्तू बाईचं जीवन जगू लागली. तिनं वेश्याव्यवसाय पूर्णपणे सोडून दिला होता. आपल्या सौंदर्याच्या आणि तारुण्याच्या जोरावर चंपा या पायरीपर्यंत येऊन पोहोचली होती. चंपामध्ये आता थोडासा बदल झाला होता. तिच्या मनामध्ये एक गर्व चढलेला होता. चंपा आता नियमितपणे मद्यपान करू लागली होती. रोज व्हिस्की बिअरची कॉकटेल तिला आता प्रिय वाटू लागली होती. रोज व्हिस्की प्यायल्याखेरीज तिला आता चैन पडत नव्हती. इथं धूर्त म्हातारीच्या डोक्यात एक नवाच विचार थैमान घालू लागला. म्हातारी कमालीची लोभी होती, हा उल्लेख वर आलेलाच आहे. चंपाला फुकटात चांगला फ्लॅट मिळाला होता आणि तिने आपला धंदाही सोडलेला होता. या म्हातारीचं म्हणणं असं होतं की जर तुला चांगली जागा मिळालीच आहे तर तू याच जागेत पुन्हा धंदा सुरू कर, मी तुला चांगली गिराईक आणून देईन. म्हातारीची इच्छा हीच होती की चंपानं आता कॉलगर्ल बनावं. एका रात्रीसाठी 1000-2000 रुपये देऊ शकतील अशी गिराईक म्हातारी चंपाला आणून देणार होती. परंतु चंपाने म्हातारीला स्पष्ट नकार दिला होता. अरबाबरोबर, त्याच्या प्रेमाबरोबर, त्याच्या विश्वासाबरोबर प्रतारणा करण्यास तयार नव्हती. तिनं स्पष्ट शब्दात द्रौपदीला सांगितलं, तुला पैसेच पाहिजेत ना, मी तुला धंदा न करताही पैसे देईन. पाहिजे तर तू पण कामाठीपुरा सोड आणि माझ्याबरोबर इथं राहा, पण मी धंदा आता करणार नाही. म्हातारी जरी कामाठीपुऱ्यात राहत होती तरी चंपा तिला पैसे देतच होती. इतकंच नव्हे तर कॉन्व्हेंटमध्ये जाणाऱ्या रत्नाच्या दोन्ही मुलींच्या शिक्षणाचा खर्चही ती स्वतः करत होती. परंतु कोणत्याही परिस्थितीत ती पुन्हा आपले शरीर विकण्यास तयार नव्हती. एका नरकवासातून तिची सुटका झाली होती, त्याच नरकात ती प्रवेश करण्यास पुन्हा तयार नव्हती. द्रौपदीप्रमाणे खुद्द रत्ना आणि शिवाजी हे दोघेही चंपानं पुन्हा धंदा सुरू करावा म्हणून तिचं मन वळवत होते, परंतु चंपा त्याला दाद देत नव्हते. चंपा धंद्याला तयार होत नाही म्हणून म्हातारी भडकू लागली. चंपाबद्दल तिच्या मनात एक प्रकारचा राग निर्माण झाला. चंपानं तिला आपले शरीर विकून हजारो रुपये मिळवून दिले होते, पण म्हातारीला त्याचं भान नव्हतं. तिचा लोभीपणा विलक्षण होता. म्हातारीच्या डोक्यात आता निराळे विचार थैमान घालू लागले. अरबानं चंपाला फ्लॅट घेऊन दिला आहे, पण हाच फ्लॅट जर आपल्या रत्नाला कायमचा मिळाला तर? चंपाला विकत घेऊन तिला म्हातारीनं वाढवलं होतं, पण रत्ना तिची पोटची मुलगी होती. रत्नाबद्दल तिच्या मनात जास्त आपुलकी असणे स्वाभाविक होते. म्हातारीनं पक्कं ठरवले की फ्लॅट रत्नाला मिळवून द्यायचा, पण तो कसा मिळवायचा, कोणता मार्ग शोधायचा?